स्त्री तुझा जन्म मोटिवेशनल मराठी स्टोरी. आज आपण अशी एक कहाणी बघणार आहोत जी प्रत्येक स्त्रीची आहे. आज आपल्या समाजात असं बोललं जातं की स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते, स्त्री पुरुष समान मानले जाते, पण असे खरंच आहे का? हा एक मोठा प्रश्नच आहे. स्त्री कितीही शिकलेली असली, कितीही मोठ्या नोकरीवर असली तरी तिला चूल आणि मूल सुटले आहे का हो? नेहमी स्त्रीला दुय्यम दर्जा दिला जातो, कितीही लेडीज फर्स्ट म्हटलं तरी. जेव्हा मुलगी लहान असते तेव्हा आई बाबा जे बोलतात तेच करावे लागते. आई बाबा नेहमीच चांगलाच विचार करतात. त्यानंतर जेव्हा मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा काय सगळ्यांचे बंधन असं नाही की सगळेच तसे असतात, पण स्त्रीला नेहमीच दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार चालावे लागते. तिला असे स्वतःचे अस्तित्व जगायला मिळते का? जी स्त्री घरी राहून संपूर्ण संसार सांभाळते, चार भिंतीच्या आत राहून सगळ्यांची काळजी घेते, त्या स्त्रीला कितपत महत्त्व मिळते? दिवस सुरू होताच तिची धावपळ सुरू होते. नवऱ्याला हे हवं, मुलांना ते हवं, सासू सासऱ्यांना हे आवडतं, हे सगळं बघता बघता ती स्वतःला काय आवडतं हेच विसरून जाते. 24 तास ऑन ड्युटीवर ती असते, पण तरीसुद्धा तिला विचारले जाते घरात बसून तुला काय काम असते? पण तिला हे विचारले जात नाही की तू दिवसभर काम करून दमली असशील, काय खाल्ली तरी आहेस का, आराम कर, असे म्हणणारे क्वचितच असतात. नाहीतर बऱ्याच वेळा असंही बोलले जाते, तुला काही कमी पडतंय का, चार भांडी घासायला सुद्धा रडतेस, काय काम करतेस, दिवसभर आम्ही काम करून येतो, चार पैसे कमवून घर चालवतो, तू काय करतेस घरात बसून, एवढं पण नाही करता येत का? अशा बऱ्याच गोष्टी. जी घरी असते, काही कमवत नाही, तिला नेहमी बोलले जाते असं का? ती जी दिवसभर घरात सगळ्यांसाठी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिचं काम काही संपत नाही, तरीही तिला का बोलले जाते ती माणूस नाही आहे का, की फक्त काम करण्याचं मशीन आहे? तिला मन नाही का? तिला स्वतःची आवड निवड जपण्याचा अधिकार नाही का? का ती स्वतःच्या मर्जीने काही करू शकत नाही? एक रुपया जरी खर्च करायचा असला तरी तिला विचारावे लागते असं का? कारण ती संपूर्ण दिवसभर घरी असते म्हणून ती बाहेर जाऊन पैसे कमवत नाही, म्हणून स्वतःच्या पायावर घर सांभाळता सांभाळता स्वतःच्या पायावर उभे राहायचे विसरते, म्हणून स्वतःची स्वप्ने विसरून सगळ्यांची स्वप्ने कशी पूर्ण होणार आहेत त्यासाठी काय केले पाहिजे याचा विचार करते. म्हणून का तिला विचारले जाते तू कुठे काय करतेस, तुला काय कळतं, हे कितपत योग्य आहे? बऱ्याच वेळा बोललं जातं की बायकांचा गुडघ्यात मेंदू असतो म्हणून. खरंच तसं असतं तर तिने किचनमध्ये जेवणात नवीन प्रयोग केले नसते. प्रत्येकाला आठवड्याची सुट्टी असते, पण तिला असते का हो सुट्टी? उलट सुट्टीच्या दिवशी तिला जरा जास्तीचीच काम असतात, कारण सुट्टी म्हटलं की प्रत्येकाचा आरामाचा दिवस आणि तिचा फुल डे कामाचा दिवस. तिला कोणी सांगत का की आज तू पण आमच्या सोबत सुट्टी घे म्हणून? नाही ना. 100 मधल्या 10 घरातच असं काहीतरी होतं असेल, तिला समजून घेतले जात असेल.
बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी तिने कोणाशी बोलायचे कोणाशी नाही, काय करायला पाहिजे अशा गोष्टी सुद्धा दुसरेच ठरवतात. चार भिंतीच्या आत ती दिवसभर घरी असते. का तिला समजून घेतले जात नाही? कोणत्या भाजीत काय घातलं तर ती स्वादिष्ट होईल, काय प्रयोग केला तर पदार्थ चांगला होईल, असे अनेक प्रयोग ती करत असते. याला तुम्ही काय म्हणाल? संपूर्ण घर ती सांभाळते, कुठली वस्तू कुठे ठेवली आहे हे तिला अचूक माहिती असते. मग तिचा गुडघ्यात मेंदू कसा हेच नाही समजत. जेव्हा तिचीच मुले मोठी होतात आणि त्यावेळी ती आपल्या मुलांना काही सांगायला जाते तेव्हा तिला बोललं जातं की तुला काय कळतंय. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या लिहाव्या तेवढ्या कमीच आहेत. स्त्रीला तिचे असे आयुष्य नाही का? तिला तिची स्वप्ने पूर्ण करण्याचा अधिकार नाही का? काही चुकीचं बोलले असले तर माफ करा, पण ही सत्य परिस्थिती आहे. सगळ्यांची काळजी घेता घेता ती स्वतःची काळजी घ्यायचीच विसरून जाते. कितीही केलं तरी ती कुठे काय करते? तिच्या सुद्धा काही आशा आकांक्षा असतील, म्हणून स्त्रीचे काम स्त्रीनेच केलं पाहिजे अशी समजूत समाजात आहे. हे बरोबर आहे का? केव्हा सगळ्यांना समजणार? स्त्री म्हणजे काम करण्याचं फक्त साधन नाही आहे, तिच्या सुद्धा केव्हा तरी मनाचा विचार करा. बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आता थांबते. पुढच्या कथामध्ये सांगेन. तुम्हाला हे स्त्रीबद्दलचे विचार कसे वाटले नक्की कॉमेंटमध्ये.